बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. ऊन वारा पाऊस काही असो, आम्ही तुम्हाला थेट बातम्या दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव शहराच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहे मी आता. विषय कोणताही असो, फक्त तुम्हाला TODAY SAMACHAR या न्यूज चॅनलवर बघायला मिळेल. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी पंचेचाळीस लाख व्ह्युअर्स आहेत. एक नंबर चॅनल आहे. छोटी बातमी असो किंवा मोठी असो, थेट तुम्हाला बघायला मिळेल.
आणि विशेष म्हणजे अतिशय खेदाची अशा प्रकारची एक बाब जी आहे ते म्हणजे केवळ आमदार असेल, मंत्री असेल, खासदार असेल, ही केवळ पाच वर्षासाठी निवडून येतात आणि त्यांच्या कर्म त्यांना स्वतःला मात्र आणि त्यांच्या कुटुंबाला शंभर टक्के पेन्शन अगदी शेवटपर्यंत दिली जाते.
मोर्चा शिक्षक शिक्षकांनी केला आणि मागण्या शासनानं शासकीय कर्मचाऱ्याच्या मान्य केल्या. सध्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार निर्माण झालेला आहे. तर म्हणजे उघड उघड पैशाची मागणी होते.
जी पी एफ प्रस्ताव असेल, मेडिकल बिल असेल, वैयक्तिक मान्यता असेल, अशा कुठल्याही गोष्टीसाठी चिरमिरी दिल्याशिवाय आमचं काम होत नाही.
नेमकं काय चाललंय काय कोणाला काही कळत नाही.
बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. ऊन वारा पाऊस काही असो, आम्ही तुम्हाला थेट बातम्या दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव शहराच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहे मी आता. आणि इकडे शिक्षकांनी आंदोलन सुरू केलं. आता पाऊस यायला लागला वरून, इकडे दाखवा, खूप पाऊस सुरू आहे आणि अशा पावसामध्ये सुद्धा इथं वर काय मंडप वगैरे काय मारलेला नाही यांनी शिक्षकांनी. आणि अशा पावसामध्ये इथे यांचं आंदोलन सुरू आहे. नेमकं काय मागण्या आहेत, आपण त्यांची थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. काय सांगाल सर, काय नाव काय तुमचं?
ए बी अवताडे सर.
बरं, काय नेमकं कशाच्या मागण्या आहेत तिथं आता?
या मागण्या ज्या आहेत या शासन स्तरावरच्या आहेत, कारण अनेक वर्ष सेवा करून देखील सरकारने जे काही सेवा सेवारत कर्मचारी आहेत अशा कर्मचाऱ्यांना पेन्शनच्या जुन्या पेन्शनच्या बाबतीमध्ये अगदी बेदखल केलेला आहे. ज्या काळामध्ये खऱ्या अर्थानं एक म्हातारपणीचा जो आधार आधार जो असतो पेन्शनचा हा हिसकावून सरकारने घेतलेला आहे. आणि विशेष म्हणजे अतिशय खेदाची अशा प्रकारची एक बाब जी आहे ते म्हणजे केवळ आमदार असेल, मंत्री असेल, खासदार असेल, ही केवळ पाच वर्षासाठी निवडून येतात आणि त्यांच्या कर्म त्यांना स्वतःला मात्र आणि त्यांच्या कुटुंबाला शंभर टक्के पेन्शन अगदी शेवटपर्यंत दिली जाते. परंतु तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष चांगल्या प्रकारची सेवा करून इमानी एतबार शिक्षकांनी कर्मचारी सेवा करून त्यांना पेन्शनच्या बाबतीमध्ये बेदखल केलं जातं. आणि या संदर्भामध्ये राज्यस्तरापर्यंत अनेक प्रकारचे आंदोलनं झाली आहेत. आम्हाला केवळ आश्वासनाच्या पलीकडे आजपर्यंत काही दिलेलं नाही. प्रत्येक सरकार येतं, वेगळ्या प्रकारची आश्वासनं देतं आणि कर्मचाऱ्याला बेदखल करण्याचं काम केलेलं आहे. या संदर्भामध्ये याच्यावर देखील आमचं जर काम नाही झालं तर याच्याही पुढे जाऊन आमची महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षक महामंडळाशी संलग्न आमचे मराठवाडा शिक्षक संघ आहे, राज्य पातळीवर याच्या प्रकार या संघटना आणखी मोठ्या प्रकारचं आंदोलन करण्याची शक्यता आहे.
इथं पावसामध्ये आंदोलन सुरू आहे शिक्षकांचं. काय सांगाल सर, काय नाव आहे तुमचं?
मी जयपाल शेरखाने, मराठवाडा शिक्षक संघाचा जिल्हाध्यक्ष. आज मराठवाड्यातील सर्व माध्यमिक शिक्षणाधिकारी कार्यालयाच्या समोर शैक्षणिक क्षेत्रामध्ये शासनकर्त्यांनी जे प्रश्न निर्माण केलेत ते प्रश्न सोडवण्यासाठी आज मोठ्या प्रमाणामध्ये मराठवाड्यातील सर्व शिक्षणाधिकारी कार्यालयासमोर हे लक्षवेधी धरणे आंदोलन मराठवाडा शिक्षक संघाच्या माध्यमातून आयोजित केलेलं आहे.
आज जुनी पेन्शन योजना ही जी कर्मचाऱ्यांच्या जिव्हाळ्याची मागणी आहे, सर आता सरांनी सांगितल्या पद्धतीनं राज्यकर्ते स्वतःला चांगल्या प्रकारची म्हणजे पेन्शन योजना लागू करून घेत आहे, परंतु आम्ही खूप आंदोलन करूनही शासन याची दखल घेत नाही. दुसरी नवीन परिभाषित अशा प्रकारची पेन्शन योजना आणू पाहत आहे की ज्याचा धोका कर्मचाऱ्याला आहे. जुनी पेन्शन एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन दिल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. आम्ही गेल्याच हिवाळी अधिवेशन नागपूर या ठिकाणी खूप मोठा मोर्चा नेला होता. मोर्चा शिक्षक शिक्षकांनी केला आणि मागण्या शासनानं शासकीय कर्मचाऱ्याच्या मान्य केल्या. शिक्षका क्षेत्रावरती जाणीवपूर्वक अन्याय करण्याचं धोरण मराठी शासन करत आहे. खरं तर शैक्षणिक क्षेत्रावर अवलंबून सर्व क्षेत्र आहेत, शिक्षणाशिवाय पर्याय नाही, तरीसुद्धा शिक्षणासारख्या पवित्र असणाऱ्या क्षेत्राला बेदखल करण्याचं काम शासन करत आहे. त्याचबरोबर पद्धतीनं शिक्षकांना दहा वीस तीस ही आश्वासित प्रगती योजना लागू करायला हवी होती.
अशा पावसात आंदोलन करता तुम्ही, पाऊस येतोय,
पाऊस आला काय, ऊन आला काय, वारा आला काय, आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे. याच्यासाठी आम्ही
किती दिवस चालणार आहे लक्षवेधी आंदोलन तुमचं?
चार ते सहा केवळ प्रातिनिधिक चार वाजल्यापासून आजचे दिवसच आहे, एक दिवसाचा लाक्षणिक स्वरूपाचा आहे.
चार वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत आंदोलन करता, किती दिवस करणार आहे ते? एक दिवसच आहे.
आणि जर या मागण्या नाही मान्य झाल्या तर मात्र साखळी उपोषण किंवा येणाऱ्या तीव्र अशा प्रकारचं आंदोलन <coughs> करण्याचा मानस मराठवाडा शिक्षक संघाचा आहे.
अच्छा, आज पहिला दिवस आहे.
आज पहिला दिवस.
बरं, मला सांगा तिथे ते काय भ्रष्टाचार मुक्त असं काय ते लिहिलंय वर, काय ती
आता सध्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार निर्माण झालेला आहे.
भ्रष्टाचार म्हणजे कसा, कुठं झालाय, कुठं होतंय भ्रष्टाचार?
आज शैक्षणिक जिथं जिथं कार्यालय आहेत, शैक्षणिक कार्यालय आहेत, मग ते शिक्षणाधिकारी कार्यालय असेल किंवा मंत्रालय स्तरावरचं कार्यालय असेल किंवा विभाग स्तरावरचं कार्यालय असेल, काहीतरी घेतल्याशिवाय कुठल्याही कर्मचाऱ्याचं काम व्यवस्थितपणे होत नाही.
काहीतरी म्हणजे काय स्पष्ट सांगा.
<clears throat> काहीतरी म्हणजे उघड उघड पैशाची मागणी होते. एवढंच नाही तर कुठलं जी पी एफचा प्रस्ताव असेल <coughs> किंवा
जी पी एफ प्रस्ताव असेल, मेडिकल बिल असेल, वैयक्तिक मान्यता असेल, अशा कुठल्याही गोष्टीसाठी चिरमिरी दिल्याशिवाय आमचं काम होत नाही. त्यासाठी आम्ही भयमुक्त शिक्षक आणि भ्रष्टाचारमुक्त शिक्षण क्षेत्र करणं हे आमच्या संघटनेचं ध्येय आहे, ब्रीदवाक्य आहे.
चिरीमिरी म्हणजे ते पानात टाकायचं का?
चिरीमिरी म्हणजे लाच देत, लाच मागितल्याशिवाय ते काम करत नाहीत.
तुम्ही तर शिक्षक सुशिक्षित आहात, मग तक्रार का करत नाहीत लाचलुचपत विभागाकडे?
तक्रार केली जातं परंतु त्याची दखल घेतली जात नाही. सगळी साखळी मोठी आहे, त्याच्यामुळे सर्वसामान्य शिक्षक जो आहे तो काम करतो खेड्यापाड्यामध्ये, वाडी वस्तीवर, तो नाईलाज असतो कुठेही न जाता आपलं काम लवकरात लवकर करू करून घ्यावं या उद्देशानं नाईलाजानं देण्यासाठी तयार होत असतो.
बोर्डाचं काय म्हणलं होतं, काहीतरी म्हणलं होतं
पे युनिटला आपला जो मा माध्यमिक विभाग जो आहे, शिक्षण शिक्षणाधिकारी माध्यमिक कार्यालयाच्या संदर्भातला एक आज वेतन वाटप भविष्य निर्वाह निधी पथक उस्मानाबादला आहे, ते आपलं त्या त्याच्या कार्यालय आहे, त्यांच्यामार्फत जिल्ह्याचा पगार होतो. तर या कार्यालयाची अवस्था अत्यंत दयनीय आणि वाईट अशा प्रकारची आहे. वीस एकवीस पासून जिल्ह्यातल्या कुठल्याही कर्मचाऱ्याला आजपर्यंत स्लिप जे काम त्या जी पी एफ भविष्य निर्वाह निधी जे आहे या भविष्य निर्वाह निधीच्या पावत्या दिल्या जातात, परंतु वीस एकवीस पासून आजपर्यंत एकाही कर्मचाऱ्याला भविष्य निर्वाह निधीची पावती दिलेली नाही. नेमकं काय चाललंय काय कोणाला काही कळत नाही. जर कोणाला काही लोन घ्यायचं असेल त्याच्यावर तर तात्पुरतं ते फक्त रेकॉर्डवरही काढलं जातं आणि मग कोणाला कोणाच्या खात्यावर किती जमा आहे याचाही ताळेबंद काही विशेष नाही. याशिवाय अनेक प्रकारची मेडिकल बिलं असतील किंवा रजा रोखीकरणाचं असेल, कोणाच्या पेन्शनच्या बाबतीतलं असेल, पेन्शनच्या बाबतीत तर इतकी वाईट अवस्था झाली रजा रोखीकरणाच्या बाबतीमध्ये वर्ष वर्ष झालं लोकांची पेंडिंग प्रकरणं आहेत.
कशासाठी पेंडिंग राहतात, काय कारण आहे,
काय त्याला दखल म्हणजे सरळ सांगतात माणूस नाही, घेऊ देऊ करू आणि
कर्मचारी कमी असतात सांगतो.
काय घेऊ देऊ काय करू,
हा पैसे मागतात काही ठिकाणी संबंधित कोण जर ज्याच्या टेबलवरचे आहेत ते.
कोण कसं काय,
आणि त्यामुळं आज एक वर्ष वर्ष झालं बिलं काढलेली काढलेली नाहीत. जर विचारलं गेलं तर करू बघू देऊ. मी या संदर्भामध्ये अधीक्षकाला देखील मागच्या महिन्यामध्ये भेटलो होतो. आज देखील काही लोकांना संबंधिताला भेटलेलो आहे. संबंधित क्लर्क यांना सांगायचं नवीन क्लर्क आलाय, नवीन सांगायचं पहिल्याकडे आहे, नेमकं कुणाकडे आहे हेच आम्हाला मिळालं का.
कोणत्या शाळेत शिक्षक आहेत तुम्ही सगळे?
मी आता सध्या जिल्ह्यातली जिल्ह्यातले आले लोक संस्थे संस्थे संस्थेचे संस्थे संस्थेचे खाजगी माध्यम खाजगी माध्यम जिल्हा परिषद नाही त्यात खाजगी माध्यमिक.
जिल्हा परिषदचे का संस्थेचे आहेत? संस्था खाजगी माध्यमिक, म्हणजे खाजगी माध्यमिक संस्थेचे लोक आहेत तुम्ही, जिल्हा परिषदचे नाहीत. बरं, अच्छा.
हा.
बघा हे शिक्षक आहेत. हा काय म्हणले?
ही संघटनाच खाजगी शिक्षकांचं प्रतिनिधित्व करते.
अच्छा, बघा इथं मराठवाडा शिक्षक संघाचं आंदोलन लक्षवेधी आंदोलन आहे.
हो.
दोन तास आहे फक्त, चार वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत. आणि इथं आलेले शिक्षक होते, पाऊस सुरू होता, अख्ख्या पावसा पडत्या पावसामध्ये सुद्धा ते सगळे भिजले शिक्षक आणि आम्ही आम्ही पण भिजलोय. मात्र हे जो आंदोलन आहे या आंदोलनामध्ये यांच्या काय मागण्या आहेत, प्रमुख मागण्या काय आहेत, मी तुम्हाला थेट त्यांची प्रतिक्रिया दाखवली आहे. विषय कोणताही असो, फक्त तुम्हाला TODAY SAMACHAR या न्यूज चॅनलवर बघायला मिळेल. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी पंचेचाळीस लाख व्ह्युअर्स आहेत. एक नंबर चॅनल आहे. छोटी बातमी असो किंवा मोठी असो, थेट तुम्हाला बघायला मिळेल. असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.
सर्वांना जुनी पेन्शन शिक्षक संघाचा, मराठवाडा शिक्षक संघाचा, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. बेदखल करणाऱ्या शासनाचा, जुनी पेन्शन योजना बेदखल करणाऱ्या शासनाचा, मराठवाडा शिक्षक संघाचा, मराठवाडा शिक्षक संघाचा.
बघा आवाज check voice. Hello hello, check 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 check.
Marathwada शिक्षक संघाचा, मराठवाडा शिक्षक संघाचा, हम सब एक है, हम सब एक है. जुनी पेन्शन योजना लागू झालीच पाहिजे, झालीच
शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान,
तुकड्यांना अनुदान, तुकड्यांना अनुदान.
थांबा, पाणी वाहिले लगेच.